जय महाराष्ट्र मित्रांनो, भारत सरकारचा दोन हजार चोवीस पंचवीसचा बजेट आलाय आणि तुम्ही ते बघू शकताय तिन्ही पीडीएफ माझ्या हातात आहे. ज्या आपण बजेटमध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तिन्ही याच्यामध्ये दिलेल्या आहे, पण त्यातल्या त्यात आपल्यासाठी काय बेस्ट असणार आहे, कुठले कुठले की फीचर्स आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत समजून सांगतोय. iconik Marathi चॅनलवर जॉब झालं, गव्हर्नमेंट योजना झाले, जॉब झाले, गव्हर्नमेंट योजना झाले, वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटी झाले, असे अनेक सारे व्हिडिओज आणतो आहे. त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी समजून घ्या कुठले कुठले की फॅक्टर्स आहे या बजेटमधले. तर तुम्ही विद्यार्थी असाल, महिला असाल, सगळ्यांसाठी इथे काही ना काही आहे. बघायला गेलं तर एवढा पण काय भारी बजेट नाहीये, पण तरी काही गोष्टी आहेत ज्याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. तर सगळ्यात पहिले जे की फीचर्स आपण याचे बघू शकतोय की एम्प्लॉयमेंट झालं, स्किलिंग झालं, एम एस एम ई म्हणजे तुम्हाला तुमचा बिझनेस सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी झालं, आणि मिडल क्लास झालं, या सगळ्यांसाठी इथे काही ना काही आहे. तर त्याची माहिती तुम्हाला देतो आहे. ऑफिशियल पी डी एफ आहे भारत सरकारची, त्याच्यावरून तुम्हाला माहिती सांगतोय. जसं की बघा, विकसित भारतसाठी मग ॲग्रिकल्चर फील्डमध्ये काय काय गेलेलं आहे, मग आत्मनिर्भर भारत झालं किंवा वेगवेगळ्या योजना झाल्या त्या तुम्हाला इथे दिसून जातील. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण इथे बघा स्किलिंग प्रोग्राम आहे. स्किलिंग प्रोग्राम नेमका काय आहे ते समजून घ्या. तर बघा, वीस लाख तरुणांना या पाच वर्षांमध्ये स्किलिंग केलं जाणार आहे, म्हणजे त्यांचे स्किल वाढवण्यासाठी मदत केली जाणार आहे. त्यातल्या त्यात बघा हजार प्लस इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट हे अपग्रेड करण्यात येणार आहे. जसं की नवीन नवीन ए I courses झाले, फ्रंट एंड झालं, बॅक एंड झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला स्किल डेव्हलप करण्यासाठी मदत केली जाणार आहे. नवीन नवीन कोर्सेस आणले जाणार आहे, त्याची डिझायनिंग केली जाणार आहे. हे सगळं आजच्या बजेटमध्ये सांगितलं होतं. वीस लाख युवक याच्यामध्ये फायदा घेऊ शकताय. मग महिला पण असू शकताय, मुली पण असू शकताय, विद्यार्थी पण असू शकताय, सगळे याचा बेनिफिट घेऊ शकताय. अजून ई पी एफ ओ मध्ये बेनिफिट केलं गेलेलं आहे ते तुम्ही बघू शकताय. अजून खाली स्क्रोल केल्यानंतर जसं की बघू शकता तुम्ही ह्युमन रिसोर्ससाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहे, त्याची माहिती तुम्हाला दिसून जाईल. त्याच्यानंतर पोस्ट पेमेंट बँकेसाठी यांनी नवीन शाखा उघडणार आहे, शंभर शाखा, त्याची माहिती इथे आहे. प्लस तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर एम एस एम ई, मग तुमचा बिझनेस आहे तर इथे बघू शकता तुम्ही मुद्रा जी लोन आहे त्याची जी कॅपॅसिटी आहे ती वाढवली आहे, म्हणजे वीस लाख फ्रॉम टेन लाख, म्हणजे आधी दहा लाखाचं होतं, आता ते वीस लाखांपर्यंत मिळणार आहे तरुण कॅटेगरीमध्ये. त्यामुळे तुम्हाला जर बिझनेस सुरू करायचा आहे तर मुद्रा लोनसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय, ही एक चांगली योजना आहे. त्यानंतर क्रेडिट गॅरंटी स्कीम ही पण एम एस एम ई साठी एक जबरदस्त योजना आहे, हिचा पण तुम्ही फायदा घेऊ शकताय. अजून बिझनेसेससाठी काही काही योजना आहे त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकताय किंवा इथे बघू शकताय. त्यातल्या त्यात आपल्या व्हिडिओसाठी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी. गव्हर्नमेंटच्या इंटर्नशिप झाला यावर भरपूर सारे आपण व्हिडिओ बनवत असतो, जसं की नीती आयोगाची इंटर्नशिप झाली किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या इंटर्नशिप येत असतात त्यावर आपण डेली व्हिडिओ बनवत असतो. आणि त्यातल्या त्यात आत्ता पण एक जबरदस्त स्कीम आलेली आहे ज्यामध्ये अपॉर्च्युनिटी इन पाचशे टॉप कंपनीज, भारतातल्या ज्या पाचशे कंपनी आहे त्यामध्ये एक करोड युवकांना पाच वर्षासाठी इथे इंटर्नशिप मिळणार आहे. म्हणजे दरवर्षीसाठी वेगवेगळे विद्यार्थी असतील, असे टोटल एक करोड विद्यार्थ्यांना इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी दिली जाणार आहे. ज्यामध्ये जसं की आपला लाडका भाऊ योजना आलं होतं, ज्यामध्ये तुम्ही इंटर्नशिप करताय, अप्रेंटिसशिप करताय तर तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ऑलरेडी मी तुम्हाला समजून सांगितलं होतं. तुम्ही जर आपला व्हिडिओ बघितला असेल तर इथे बघा सांगितलं होतं बारावी पासला सहा हजार रुपये, त्याच्यानंतर I T I डिप्लोमाला आठ हजार रुपये, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनला दहा हजार रुपये. त्याचप्रमाणे या इंटर्नशिपमध्ये तुम्हाला पाच हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे, प्लस तुम्हाला वन टाइम असिस्टंट मिळणार आहे सहा हजार रुपयांचा C S R fund through. त्यामुळे जे पण स्टुडंट आहे ज्यांना स्किल डेव्हलप करायचे आहे त्यांच्यासाठी पण, आणि ज्यांना इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी करायची आहे, सर्टिफिकेट पाहिजे आहे, एक्सपिरियन्स गेन करायचा आहे, तर त्यांच्यासाठी पण इथे इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी असणार आहे. ओके, अजून आपण बघायला गेलं तर विकसित भारतसाठी भरपूर साऱ्या गोष्टी पण इथे दिलेल्या आहे, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या त्यातल्या त्यात पी एम आवास योजना या अंतर्गत सुद्धा एक करोड अर्बन पुअर पीपल आहेत त्यांच्यासाठी पण घरांची योजना केली गेलेली आहे. अशा अनेक साऱ्या योजना आहे. ओके, प्लस अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्य घर योजना, ज्यामध्ये इथे बघा जर तुमचं बंगला आहे, रो हाऊस आहे, तुम्ही जर हे सौर पॅनल लावू शकत असाल तर नक्की लावा, कारण की इलेक्ट्रिसिटी खूप वाढलेली आहे. आणि आत्ताच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे जसं की सौर पॅनल झालं, मोबाईल झालं, चार्जर झालं, सोन्याचे किंवा प्लॅटिनमचे जे दागिने आहे त्यांच्या ज्या किमती आहेत त्या कमी होणार आहे. नक्कीच तुम्ही याचा फायदा घेऊन सौर पॅनल बसवले पाहिजे, जेणेकरून तुमच्या इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी होऊन जाईल. मग तुम्ही इलेक्ट्रिक कार घेताय, इलेक्ट्रिक स्कूटर घेताय, मग तिथे तुम्हाला खूप परवडणार आहे, कारण की पेट्रोलच्या भावापेक्षा ते खूप निम्म्यापेक्षा निम्म्या याच्यात परवडतं. त्यामुळे याचा पण तुम्ही विचार करू शकताय. अजून तुम्ही बघू शकताय भरपूर साऱ्या योजना आहे, त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तिथे सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. मग दोन हजार वीस साठी कसं होतं, तीस साठी कसं होतं. त्यानंतर तुम्ही टॅक्स पेयर आहात तर तुमच्यासाठी पण इथे चेंजेस केले गेलेले आहे. म्हणजे बघायला गेलं तर एवढे काही चेंजेस नाही. तुमचं उत्पन्न म्हणजे तुमचं उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी आहे तर तुम्हाला कुठलाही टॅक्स द्यायचा नाही आहे. तुमचं उत्पन्न तीन ते सात लाख दरम्यान येतं, मग तुम्हाला पाच टक्के त्यावर टॅक्स द्यावा लागतं. म्हणजे जेवढी पण तुमची इन्कम आहे त्यावर पाच टक्के. त्यानंतर सात ते दहा मध्ये येतं तर दहा टक्के, दहा ते बारा मध्ये येतं तर पंधरा टक्के, आणि बारा ते पंधरा लाख तुमचं उत्पन्न आहे तर तुम्हाला वीस टक्के, आणि पंधरा लाखांपेक्षा जास्त आहे तर तुमची जी पण कमाई आहे त्यातले तीस टक्के तुम्हाला गव्हर्नमेंटला द्यावे लागणार आहे. त्यामुळे हे बघायला गेलं तर खूप जास्त आहे. ॲटलिस्ट पाच लाख रुपयांपर्यंत इन्कम टॅक्स नको होता, पण ठीक आहे, आता ही दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. बाकीचे तुम्ही एक्झाम्शन घेऊ शकताय. मग गव्हर्नमेंट कसा पैसा कमवतो, कसा देतो, याची पण सगळी माहिती तुम्हाला या पी डी एफमध्ये मिळून जाईल. मग तुम्हाला हे बजेट पूर्ण समजून घ्यायचं आहे तर या तिन्ही पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथे तुम्ही नक्की बघू शकताय. आणि अशाच अपॉर्च्युनिटीज नवीन नवीन माहितीसाठी iconik Marathi चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.